आपल्या संस्कृतीची प्रतिमा, सावित्रीच्या निष्ठेचे दर्पण, बांधुनी नात्याचं बंधन, करा सात जन्माचं समर्पण. वटपौर्णिमेच्या माझ्या सर्व मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या आहे वटपौर्णिमा आणि जर तुमच्या घराजवळ तुमच्या आजूबाजूला वडाचे झाड नसेल तर मग घरच्या घरी वटपौर्णिमेची पूजा कशी करावी ज्यामुळे व्रताचे संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची फांदी तोडू नये, वडाच्या झाडाला आपण कोणतीही इजा पोचवू नये आणि तसेच आपल्या धर्मशास्त्रामध्ये सुद्धा वडाच्या फांदीची पूजा करण्याला मान्यता नाही, त्यामुळे चुकूनही वडाच्या फांदीची पूजा करू नका. मग ही पूजा कशी करावी हीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याची परंपरा आहे. सावित्रीने वडाच्या झाडाखालीच तिच्या पतीचे प्राण परत आणले होते. तसेच वडाचे झाड हे दीर्घायुष्य असते आणि वडाच्या झाडासारखेच आपल्या पतीला सुद्धा दीर्घायुष्य मिळावे म्हणून या वडाच्या झाडाची पूजा केली जाते. परंतु बऱ्याच वेळेला आपल्या आजूबाजूला वडाचं झाड नसतं, मग अशा वेळेला आपण ही पूजा कशी करावी तर हीच माहिती आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. सर्वप्रथम पाहूया ते म्हणजे पूजा साहित्य. तर बघा, पूजेसाठी साहित्य लागणार आहे ते म्हणजे हळदी कुंकू, तांब्याभर पाणी, तांदूळ म्हणजे अक्षता, पंचामृत, गणपती म्हणून सुपारी, नैवेद्यासाठी साखर किंवा तुम्ही गोडाचा कोणताही पदार्थ घेऊ शकता. त्यानंतर निरंजन लागणार आहे, त्यामध्ये तेल किंवा तूप घालावे, वस्त्रमाळ, सूत धागा, अगरबत्ती, फुले, फळे किंवा तुम्ही फुलांचा हारही घेऊ शकता. तसेच ओटीचे साहित्य, मग यामध्ये ब्लाऊज पीस, गहू, हळकुंड, सुपारी, खारीक, खोबरे, बदाम, नारळ आणि नैवेद्यासाठी सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे हरभरा डाळ. यानंतर सौभाग्यवान, त्यामध्ये मग तुम्ही बांगड्या घेऊ शकता, छोटासा आरसा, टिकली पॉकेट किंवा काळ्या मण्याची जी पोत असते तर ती घेऊ शकता. आणि आपण घरीच पूजा करणार आहोत त्यामुळे आपल्याला पाट किंवा चौरंग लागणार आहे, त्यावरती अंतरण्यासाठी एक कापड लागणार आहे आणि वडाच्या झाडाचे चित्र लागणार आहे किंवा रांगोळी लागणार आहे, कारण रांगोळीच्या साहाय्याने आपण वडाच्या झाडाचे चित्र जे आहे तर ते काढायचे आहे. आता पूजा कशी करावी तर ज्या ठिकाणी आपण ही पूजा मांडणार आहोत तर ती जागा स्वच्छ करावी, त्या ठिकाणी पाट किंवा चौरंग मांडावा, त्याभोवती छान अशी रांगोळी काढावी. यावरती आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड जे आहे तर ते टाकायचं आहे आणि यावरती तुम्हाला वडाच्या झाडाचं चित्र ठेवायचं आहे. किंवा जर तुमच्याकडे तुम्ही जर वडाचं रोप लावलेलं असेल, ती कुंडी असेल तर ती कुंडी आपल्याला त्यावरती ठेवायची आहे.
यानंतर सर्वात अगोदर आपल्याला निरंजन जे आहे तर ते लावून घ्यायचे आहे. एका बाजूला थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती हे निरंजन ठेवायचं आहे. तुम्ही कणकेचा दिवा जरी घेतला तरीसुद्धा चालेल, कारण वटपौर्णिमेच्या पूजेमध्ये कणकेच्या दिव्याला सुद्धा महत्त्व आहे. आता जर तुम्ही तुपाचं निरंजन घेतलं तर तुमच्या उजव्या बाजूला आणि तेलाचं निरंजन घेतलं तर आपल्या डाव्या बाजूला हे निरंजन ठेवायचं आहे. त्यानंतर त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून पूजा करायची आहे. यानंतर सुपारी जी आपण घेतलेली आहे तर त्याची स्थापना आपल्याला गणपती म्हणून करायची आहे. त्या सुपारीला एका तामणामध्ये ठेवून स्वच्छ पाण्याने पंचामृताने पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे. आणि यानंतर एका बाजूला त्या पाटावरती थोडेसे तांदूळ ठेवून ती सुपारी ठेवायची आहे. त्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुले अर्पण करायची आहेत. शक्य झालं तर जास्वंदीचं फुलं अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. आणि यानंतर तुम्ही जी वडाच्या झाडाची कुंडी घेतली असेल किंवा वडाच्या झाडाचं चित्र घेतलं असेल किंवा तुम्ही रांगोळीच्या साहाय्याने वडाचं झाड काढायचं आहे आणि त्याची आपल्याला पूजा करायची आहे. आता जर तुम्ही कुंडी घेतलेली असेल तर सर्वप्रथम जल अर्पण करायचं आहे आणि जर तुम्ही चित्र घेतलं असेल तर एक फूल घ्यायचं आहे आणि फुलाच्या साहाय्याने आपल्याला त्या चित्रावरती पाणी शिंपडून घ्यायचं आहे. आणि यानंतर तुम्ही जे पंचामृत घेतलेलं आहे तर ते पंचामृतसुद्धा या वडाच्या झाडाला म्हणजे कुंडीतील जे झाड आहे तर त्याला अर्पण करायचं आहे किंवा मग तुम्ही फुलाच्या साहाय्याने थोडंसं पंचामृतच्या वडाच्या झाडाच्या चित्रावरती आपल्याला शिंपडायचं आहे. त्यानंतर आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, वस्त्रमाळ अर्पण करायची आहे, फुले किंवा फुलांचा हार अर्पण करायचा आहे. आणि यानंतर अगरबत्ती जी आहे तर ती लावायची आहे, म्हणजे धूप दीपाने आपल्याला ओवाळायचं आहे. आणि यानंतर आपल्याला नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे. मग तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा बनवू शकता किंवा हरभरा डाळीच्या नैवेद्याला अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे हरभरा डाळ तर आपल्याला ठेवायचीच आहे, पण त्यासोबत गोडाचा कोणताही पदार्थ एक ठेवायचा आहे. तुम्ही दूध साखर ठेवू शकता, खीर ठेवू शकता किंवा काहीच जमले नाही तर तुम्ही खडी साखर जी आहे तर ती ठेवायची आहे. आणि यानंतर अशा प्रकारे आपल्याला पूजा करून झाल्यानंतर वटसावित्रीचं वाण आपल्याला द्यायचं आहे. म्हणजे काय करायचं आहे तर वडाच्या झाडाची आपल्याला ओटी भरायची आहे. आता ओटी भरण्याच्या पद्धती प्रत्येक भागानुसार वेगवेगळ्या असतात. तर बघा, ब्लाऊज पीस घ्यायचा आहे, त्यावरती गहू ठेवायचे आहेत, त्यावरती तुम्ही नारळही ठेवू शकता. त्यानंतर एक हळकुंड, एक सुपारी, खोबऱ्याचा तुकडा, एक बदाम, एक खारीक आणि दक्षिणा तर असं आपल्याला ठेवायचं आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक आंबासुद्धा ठेवायचा आहे. वटसावित्रीच्या ओटीमध्ये गहू आणि आंबा या दोन गोष्टी असायलाच हव्यात, इतर एखादी गोष्ट नसली तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर ठेवायचं आहे ते म्हणजे सौभाग्यवान. मग त्यामध्ये तुम्ही सहा काचेच्या हिरव्या बांगड्या ठेवू शकता, छोटासा आरसा किंवा टिकलीचं पॉकेट, कंगवा, छोटंसं मंगळसूत्र, तर असं एक सौभाग्यवान सुद्धा आपल्याला सावित्री मातेस अर्पण करायचं आहे. आणि यानंतर सुतधागा जो आहे तर त्याच्या साहाय्याने आपल्याला वडाच्या झाडाला सात फेरे मारून सुतवायचे आहे. म्हणजे वडाच्या झाडाला हा धागा जो आहे तर तो गुंडाळायचा आहे आणि आपल्याला सात प्रदक्षिणा घालत हा धागा गुंडाळायचा आहे. त्यानंतर मनोभावे आपल्याला नमस्कार करायचा आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. वडाला जेव्हा आपण प्रदक्षिणा घालतो तर त्यावेळेला आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्रसुद्धा मी इथे स्क्रीनवरती देत आहे आणि बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तो मंत्रसुद्धा सांगितलेला आहे. आता यामध्ये जर एखादं साहित्य नसेल तर काहीही हरकत नाही, तुम्ही मनोभावे पूजा करा आणि फक्त गहू आणि आंब्याने जरी वटसावित्रीची ओटी भरली तरीसुद्धा चालेल. तसेच आपण ही पूजा घरीच करत असल्या असल्यामुळे या ओटी साहित्याचे पुन्हा काय करायचे तर एखाद्या सौभाग्यवतीला घरी बोलावून तिला हळदी कुंकू लावून तुम्ही हे ओटीचं साहित्य जे आहे तर ते तिला देऊ शकता. आणि आपली पूजा वगैरे झाल्यानंतर वटसावित्रीची कथा ऐकायची आहे. तसेच गहू आणि आंब्याने पाच, सात, अकरा सुवासिनींची आपल्याला ओटीसुद्धा भरायची आहे आणि यानंतरच आपला जो वटसावित्री व्रताचा उपवास आहे तर तो सोडायचा आहे. आता सवाष्ण स्त्रियांची ओटी भरण्याची पद्धतसुद्धा वेगवेगळ्या भागानुसार वेगवेगळी आहे. काही भागामध्ये वडाच्या पानावरती पाच, सात अशी फळे ठेवली जातात आणि ती सवाष्ण स्त्रियांना दिली जातात. तर काही भागामध्ये ब्लाऊज पीस आणि त्यावरती आंबा आणि गहू तर अशी सुद्धा ओटी भरली जाते. तर आम आपली जशी पद्धत असेल तर त्यानुसार ही ओटी भरा, परंतु या ओटीमध्ये गहू आणि आंब्याला महत्त्व असते, त्यामुळे तुम्ही ब्लाऊज पीस नाही वापरलं तरी चालेल, फक्त गहू आणि आंबा तर अशा पद्धतीने पाच सात सुवासिनींची तुम्हाला ओटी भरायची आहे. आणि उपवास जो आहे तर तो सोडल्यानंतर हे जे तुमचे व्रत आहे तर ते पूर्ण होते. उपवास सोडताना सुद्धा आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे, त्याचा सेपरेट इन डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता.